रक्षाबंधन काही तासावर आहे. चोपडा शहराच्या बाजारपेठेत रक्षाबंधन निमित्त राख्या विक्रेत्यांनी विविध प्रकारच्या राख्या विक्रीसाठी दुकाने लावलेली आहेत. मात्र राखी घेण्यासाठी येणाऱ्यांची संख्या कमी दिसत आहे. दुकानांच्या संख्येत वाढ झाली, मात्र ग्राहकांचे प्रमाण कमी झाल्याने राखी विक्रेत्यांना वाट पाहावी लागत आहे. यावर्षी राखांच्या दरात वाढ झालेली आहे. त्याचबरोबर पाऊस जास्त झाल्याने शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले, त्याचा परिणाम देखील मार्केटमध्ये जाणवत असल्याचे राखी विक्रेत्यांनी सांगितले आहे. शहरातील बाजारपेठेमध्ये काही दिवसांपासून दुकान लावले असले तरी राखी घेण्यासाठी ग्राहकांची वाट पाहावी लागत आहे. रक्षाबंधन काही तासावर आली आहे, तसेच आज चोपड्याचा आठवडा बाजार देखील आहे, तरी देखील मार्केटमध्ये 50% परिणाम जाणवत असल्याचे राखी विक्रेत्यांकडून सांगितले जात आहे.
आणि पावसामुळे थोडं शेतकऱ्यांची मार बसली, त्यामुळे व्यापार मंदी थोडी, म्हणजे व्यापार चांगला राहिला असता.
राखी घेण्यासाठी येत आहे का?
येत आहेत पण कमी आहे यावर्षी.
कमी आहे. भाव भाव वगैरे कसं आहे?
50-60%. भाव वाढलेले थोडे यावर्षी.
वाढलेले.
व्यापार 50-60% आहे.
तर हे जे राख्यांचे भाव कसे आहे? सुरुवात कुठून आहे? किती रुपये?
आमच्याकडे 5 रुपये राखीपासून तर 150-200 रुपये राखीपर्यंत आहे. भरपूर व्हरायटी आहे. देवाची राखी आहे, भाऊ राखी आहे.
किती दिवस झाले दुकान लावायला?
5-6 दिवस झाले, 6 दिवस.
तर घेणाऱ्यांची संख्या कमी आहे.
कमी आहे, व्यापार 50-60% आहे.
मार्केट थोडं बरं आहे बुवा, 2 दिवसापासून थोडं बरं आहे. काय पण यावर्षी थोडे मालाचे भाव वाढलेले आहेत. काय त्या हिशोबाने थोडं गिरायकाचे थोडंसं नुकसान होतं बुवा. आणि कसं आहे, ग्राहकाला आहे ना वस्तू थोडीशी लिमिटेड पाहिजे बुवा. कसं आहे, कारण मजुरी कमी आहे, पाऊस जास्त झाला यावर्षी, त्याच्यामुळे मजुरी पण कमी आहे पब्लिकला. त्याच्यामुळे थोडंसं पब्लिक थोडंसं अडचणी येत आहेत बुवा. पण त्या हिशोबाने तरी आम्हाला ऍडजस्ट करून देतो आपण.
किती दिवसापासून दुकान लावला?
मला कमीत कमी 10 दिवस झाले.
तर घेणाऱ्यांची संख्या?
येण्याचं 2 दिवसापासून वाढली आहे. काय अगोदर 5-6 दिवस काही एवढी विशेष नव्हती, पण आता 2 दिवसापासून थोडी संख्या वाढलेली आहे.
श्री विठ्ठल कृपा स्वस्त कापड़ केंद्र द्वारा आपके लिए खास ऑफर, भव्य साड़ी सेल, एक खरीदे एक मुफ्त पाए। ऑफर सीमित 20 जून 2024 से 20 सितंबर 2024 तक। Cotton sari, printed sari, designer sari, dress material, silk sari, कंबल, कंफर्टर्स, बेडशीट, रनर, गलीचे और भी अन्य वैरायटीज उपलब्ध है। ऑफर का लाभ उठाए, जल्दी करें। हमारा पता श्रीहरिनगर, मानेवाड़ा, नागपुर। हमारा संपर्क नंबर 7666502747।